श्री स्वामी समर्थ मंडळी, कसे आहात तुम्ही? Jyoti kitchenvlogsमध्ये माझ्या सर्व गोडताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आपण आज मस्त छान अशी क्रिस्पी रेसिपी बनवलेली आहे. खूपच अप्रतिम अशी लागते चवीला आणि खूपच नवीन पद्धतीची आहे. एकदा नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा, खूप छान आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, एक वाटी मुगाची डाळ मी सहा घंटे भिजत घालून ठेवली होती. त्याचबरोबर लसूण, मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याचबरोबर एक कांदा लांबट असा चिरून घेतलेला आहे, एक चमचा काश्मीरी पावडर घेतलेली आहे. भिजवलेली मुगाची डाळ आपण खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची आहे. आपल्याला अजिबात मिक्सरला काढायची नाही आहे, छान अशी जाडसर कुटून घ्यायची आहे, जास्तही बारीक कुटायची नाही. आबडधोबड अशी कुटून घ्या. कुटून झालेली आहे. आता आपण काढून घेऊ. आणि मिरची तीन मिरच्या घेतल्यात मी, कढीपत्ता घेतलेला आहे, सहा ते सात लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, एक टीस्पून जिरं घालून घेतलं आणि धनिया टाकून घेतला, धनिया धुवून घेतलेला आहे. छान असं जाडसर कुटून घ्यायचं आहे खलबत्त्यात आणि मिक्सरमध्ये तर अजिबात काढू नका, नाहीतर याची चव चांगली लागत नाही. असं जाडसर कुटून घेतलं की छान अशी चव लागते. त्यानंतर आपण एका बाउलमध्ये कुटून घेतलेली डाळ काढून घेऊ. त्यानंतर एक कांदा कट करून घेतला होता, त्याला छान असं मॅश करून घालायचं आहे. याच्या लेयर्स खूप छान लागतात. कुटून घेतलेला हिरवा मसाला घालून घेऊ. एकदा परतून घेऊ, एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेऊ. त्याचबरोबर तीन चमचे पोहे खाण्याचे बेसन घेतलेलं आहे, जास्त अजिबात घालू नका. दोन चमचे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे, एक टीस्पून हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अजिबात जास्त सामग्रीची याला गरज गरज लागत नाही. खूप कमी सामग्रीमध्ये छान अशी क्रिस्पी रेसिपी तयार होते. खूपच छान नाश्ता होतो. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला यात पाणी अजिबात घालायचं नाही.
चेक करून घ्यायचं आहे बाइंडिंग कशी आहे म्हणून. आपण यात जे बेसन घातलं आहे ते फक्त याला छान अशी बाइंडिंग यायला हवी म्हणून घातलेलं आहे. हाताला थोडंसं पाणी लावून चेक करून घ्या कसं झालं आहे म्हणून, त्या हिशोबाने करून घ्या. त्यानंतर मी हाताने एक एक करून यात टाकून घेतलेले आहेत, कारण मी आधी बनवून नाही ठेवले. असे पटापट होतात, त्याला काहीच वेळ लागत नाही. जास्त भांडे भरवण्याच्या ऐवजी अशाच पद्धतीने करा, खूपच पटकन होतात. छान असे चपटे करून घ्यायचे आहेत, आपल्याला जाड करायचे नाही आहेत. पाहू शकता तेलात सोडून घेते. जास्त तेल गरम करायचं नाही आहे, आधी तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मीडियम आचेवरती आपल्याला हे करायचे आहेत. फास्टही नको आणि मंदही नको, मीडियम आचेवर शेकून घेणार आहोत. छान होतात, खूपच छान रेसिपी आहे, एकदा नक्कीच करून प बघा, आवडेल तुम्हाला. जे पकोडे खाण्याचे शौकीन आहेत ना त्यांनी तर एकदा नक्कीच करून पहा, खूपच छान लागतात खायला. यामध्ये थोडी थोडी मुगाची डाळ अख्खी आहे, त्यामुळे याची चव आणि ती डाळ खूप छान लागते, कारण ही डाळ आपण भिजून घेतलेली आहे त्यामुळे छानच लागते. बघू शकता छान असा रंग येत आहे. छान असे गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहेत.
बघू शकता रंग मस्त झालेला आहे, गोल्डन ब्राऊन झालेला आहे. काढून घेऊ. खूप छान क्रिस्पी झालेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. पाहू शकता छान झालेले आहेत मस्त. याच्यात आपण जो कांदा घातला आहे ना तो लांबसर असा कापून घेतला आहे, त्यामुळे याची टेस्ट खूप छान लागते, खायला अगदी अप्रतिम लागतात. एकदा तुम्ही नक्कीच करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.